बघा, मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana या योजनेसंबंधात आता बरेचसे बदल झालेले आहेत. तर बघा, या ठिकाणी मी या योजनेची वेबसाईट इथे ओपन केलेली आहे. बघा, वेबसाईट कोणती आहे? ladaki bahin dot Maharashtra dot government dot in ही या योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. तर यामध्ये जे पात्रतेचे निकष आहे ते कोणते आहे आणि अपात्रतेचे निकष कोणते आहे ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, यानुसारच तुमच्या ज्या पात्रतेच्या याद्या ज्या आहे, ladaki bahin योजनेचा पैसा कोणाला मिळेल याच्या याद्या तयार होणार आहेत. तर बघा, अपात्रतेमध्ये आहे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा लोकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे ते सुद्धा वगळले जातील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी, सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा पेन्शनधारक ज्याला आपण म्हणतो सेवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील म्हणते. म्हणजे ज्यांचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे ते कर्मचारी पात्र ठरतील आणि ज्यांचं नाही आहे ते अपात्र ठरतील, त्यांना मिळणार नाही. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा जर लाभ घेत असेल तर त्यासुद्धा महिलांना अपात्र करण्यात आलेला आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे त्या सदस्यांना सुद्धा ladaki bahin योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य असेल त्यांना सुद्धा मिळणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, म्हणजे जर पत्नीने फॉर्म भरलेला आहे परंतु पतीच्या नावावर चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून कुठले पण वाहन, कार असो, तर त्या सदस्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा पद्धतीची ही अपात्रता ladaki bahin योजनेची आहे. तर हे तुम्ही जाणून घ्या. या पद्धतीची माहिती आपण या चॅनलवर देत असतो. तर लगेच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुमचे काही क्वेश्चन्स असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा.